गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत तलाठी भरती दोन हजार पंचवीस जाहिरात कधी येणार आहे, त्यासोबतच परीक्षा कोण घेणार आहे, त्यासोबत महत्वाची जी बाब आहे त्या परीक्षेची आपल्याला तयारी करायची आहे, याकरिता सिलेबस कोणता आहे, त्यासोबतच त्याकरिता कोणते बेस्ट बुक लिस्ट आपल्याला परीक्षेकरिता वापरायचे आहेत, हे अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकरिता असणार आहे. कारण एवढेच जर बुक तुम्ही वापरले तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला दोनशे पैकी एकशे ऐंशी प्लस मार्क मिळू शकतात. परंतु याकरिता आपल्याला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा लागणार आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे, आवडला असेल नक्की तर, आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. आता सर्वांना माहिती आहे की जाहिरात डिसेंबरमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहे. दोन डिसेंबरला निवडणूक आणि तीनला आचारसंहिता संपणार आहे. तर सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता ही वेगळ्या जिल्ह्याकरिता जिल्हा वाईज जागा असणार आहे आणि एक्झाम तुमची दोन ते तीन महिन्यानंतर होणार आहे. तर याकरिता आपण तलाठी भरती परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन बॅच सर्व विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुरू केलेली आहे, कारण आपल्याला आतापासूनच याचा अभ्यासाला लागायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका दोन हजार तेरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, टॉपिक वाईज एमसीक्यू, त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. तुमच्याकडून बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे आणि सिलेबस एक्झामच्या अगोदर कव्हर सुद्धा करून दिला जाणार आहे. तर ही नवीन बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. अजून जर काही समस्या असेल तर तुमची कॉलवरती समस्येचं निराकरण केलं जाणार आहे. त्यासोबतच आपण तलाठी भरतीकरिता सामान्य ज्ञान म्हणजे यामध्ये भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान याचं टीसीएस आयबीपीएस पॅटर्ननुसार अतिसंभाव्य पाच हजार एमसीक्यू सुद्धा मार्केटमध्ये आणलेले आहेत. ते सुद्धा तुम्हाला प्रिंटेड स्वरूपामध्ये घरपोच दिले जाणार आहेत. आता राहिला आपला महत्वाचा विषय आहे तो जाहिरात कधी येणार आहे, हे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलंय की जे अपडेट आलेलं आहे, जागा मंजूर झालेल्या आहेत. महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जे अपडेट दिलेली आहे आपल्यापर्यंत डिसेंबरमध्ये सतराशे प्लस जागेंची वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जागा आहेत तलाठी पदभरतीकरिता, ज्याला आपण ग्राम महसूल अधिकारी, महसूल विभागाचा कणा असं बोललं जातं, सगळ्यात महत्वाचं पद आहे आणि दोन तीन वर्षानंतर आता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर बघा आता परीक्षा जे अपडेट आलेला आहे सर्वांना माहिती असेल तरी एकदा मी पुन्हा सांगतोय. झेडपी आणि मनपा, बघा झेडपी म्हणजे जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या दोन जाहिराती सोडल्या तर बाकी सर्व परीक्षा एमपीएससी मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहे. आतापासून आपल्याला याची प्रिपरेशन या दृष्टीने करणं गरजेचं आहे. त्याचा पेपर पॅटर्न कसा आहे, कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, सरळ सेवा आणि एमपीएससी मध्ये नेमका फरक काय आहे, परीक्षा किती पेपर किती असतात, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, हे सर्व पाहावं लागणार आहे.
तर आता जो व्हिडिओ आहे बेस्ट बुक लिस्टचा, यामध्ये जो विषय आहे तुम्हाला चार विषय आहेत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. आता प्रत्येक विषयाचं डिटेलमध्ये मी एक्सप्लेनेशन सांगणार आहे, काय काय करायचं याच्यामध्ये आणि सिलेबसला बुक तुम्हाला कोणते रेफरन्स ठेवायचे आहेत. तर यामध्ये मराठीकरिता बऱ्यापैकी नव्वद टक्के महाराष्ट्रातील जनता जे विद्यार्थी आहेत मोराळंबी सरांचं बुक रेफर करतायत, परंतु ज्यांना ते समजत नाहीये किंवा अवघड जाते समजून घेण्याकरिता त्यांच्याकरिता एकदा बाळासाहेब शिंदे सरांचं किंवा डबल अकॅडमीच्या अपडेट नोट्स, म्हणजे आपण फातिमा शेख मॅडमचं असेल किंवा मोराळ वाळिंबे सरांचं असेल किंवा इतर या पुस्तकांचा रेफरन्स समोर ठेवून या नोट्स तयार केलेल्या आहेत. ओके, एकदम चार्ट वाईज वगैरे टेबल सगळे यामध्ये कलर नुसार कलर प्रिंट सुद्धा ऍड केलेले आहेत. त्यासोबतच मराठीमध्ये बघा आपल्याला नुसतं व्याकरण न करता शब्दसंग्रहाकडे भर द्यावा लागणार आहे. प्रसिद्ध लेखक, त्यांच्या कादंबऱ्या, त्यांना मिळालेले पुरस्कार, त्यांची टोपण नावे हे सुद्धा परीक्षेला येणार आहे. त्यासोबतच आपण मराठीमध्ये उतारावरील प्रश्नांची उत्तरं सोडवण्याकरिता पाच प्रश्न येणार आहेत, त्या प्रश्नांची तयारी सुद्धा या ठिकाणी करून घेतली जाणार आहे. मध्यवर्ती संकल्पना कशी ओळखायची आहे, कमी वेळेमध्ये पॅसेज कसं सॉल्व्ह करायचं आहे, ही सुद्धा तयारी आपण या बॅचमध्ये मराठी विषयाला करून घेणार आहोत. त्यानंतर इंग्लिश सांगितलेलं आहे तुम्हाला, बऱ्यापैकी विद्यार्थी बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी आणि इंग्लिश ट्रान्सलेशन आहे दोन्ही सोबत तुम्हाला ते यूज करता येणार आहे. ज्यांना आता ज्यांचं फुल इंग्लिश आहे म्हणजे टोटल ज्यांना मराठी समजत नाही, ओके, त्यांच्याकरिता पाल अँड सुरीस यांचं बुक आहे किंवा रेना अँड मार्टिनचं तुम्ही यूज करू शकता किंवा शेख सरांचं आहे, त्यापैकी तुम्हाला जे बेटर वाटेल ते यूज करायचं आहे, कारण सेम मार्क आहेत. त्यानंतर आहे गणित. गणित विषयाकरिता ढवळे सरांचं आहे, सचिन ढवळे किंवा सतीश वसे सरांचं यूज करू शकता. आणि तुम्हाला जर कमी वेळेमध्ये जर जास्त मार्क मिळवायचे आहेत तर डबल अकॅडमीच्या शॉर्ट ट्रिक्स नुसार नोट्स, एमसीक्यू सुद्धा ऍड केलेले आहेत एकाच नोट्समध्ये, आणि या पुस्तकापेक्षा या नोट्सची प्राइस कमी असणार आहे. त्यानंतर आहे बुद्धिमत्ताकरिता ढवळे सरांचं सुद्धा आहे किंवा वाना दांडेकर सरांचं तुम्ही यूज करू शकता. गणित आणि बुद्धिमत्ता हा एकच विषय आहे, एक एवढे सेमच तुम्हाला प्रश्न या ठिकाणी जेवढे मराठीला वेटेज आहे तेवढं दोन्ही एकत्र विचारले जाणार आहेत. आता राहिला सगळ्यात महत्वाचा, या तिन्ही विषयामध्ये सर्व विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडतात, परंतु जो विषय अवघड आहे अभ्यासाकरिता किंवा मार्क मिळवण्याकरिता सुद्धा त्याचं नाव आहे जीके जीएस सामान्य ज्ञान. याकरिता प्रत्येक विषय मी सांगितलेला आहे, विषयाकरिता पुस्तक सुद्धा पब्लिकेशन सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघा, मधनं लेफ्ट होऊ नका. आता भूगोल, महाराष्ट्र भूगोल आपल्याला सर्वप्रथम तर तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, पाचवी ते दहावी हे स्टेट बोर्डचे बुक सर्व वाचायचे आहेत, नवीन असो का न्यू सिलेबस म्हणजे न्यू किंवा ओल्ड सिलेबसचे असो, कोणतेही बुक तुमच्याकडे रेफ असतील तर ते अगोदर बेसिक पाया मजबूत करून घ्या, नंतर तुम्हाला रेफरन्स बुक वाचता येतील. कारण तर तुम्हाला जर एखादा कन्सेप्टच क्लिअर नाहीये, ओके, गिलोटीन, गिलोटीन ही संकल्पना आहे इकॉनॉमिक्स मधली, मग तुम्ही जर इकॉनॉमिक्स करिता अकरावी आणि बारावी वाचायचं, ओके. आता बाकी तुम्हाला सांगितले भूगोल, इतिहास या विषयाकरिता किंवा विज्ञान असेल त्याकरिता तुम्ही पाचवी ते दहावी, परंतु भारतीय राज्यघटना आणि इकॉनॉमिक्स करिता अकरावी आणि बारावीचे हे दोन बुक रेफर करायचे आहेत. याच बुक मधनं जशाच तसेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, कोणतीही परीक्षा असो. तर त्याकरिता तुम्हाला रेफरन्स बुक मध्ये के खतीब सरांचं के सागर पब्लिकेशनचं बुक आहे किंवा ए बी सौदी सरांचं बुक रेफर करता येईल. त्यानंतर आहे इतिहासाकरिता सगळ्यात महत्वाचं आहे, आता मी इथं सांगेल तुम्हाला की ओल्ड अकरावीचा इतिहासाचं बुक न्यू नकोय, न्यू प्राचीन आहे आणि ओल्ड मध्ये तुम्हाला विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास दिलेला आहे, आधुनिक भारताच्या इतिहासासोबत विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास असं त्यांनी टायटल ठेवलेलं आहे. त्यानंतर कठारे सरांचं किंवा गाठाळ दोन्ही सेमच बुक आहेत, दोन्हीपैकी कोणतंही रेफरन्स बुक तुम्ही परीक्षेकरिता यूज करू शकता. त्यानंतर अर्थव्यवस्थेवर सुद्धा प्रत्येक विषयाचे चार चार पाच पाच प्रश्न विचारले जातात, त्यामुळे कोणताच विषय आपल्याला सामान्य ज्ञानमधला स्किप करता येणार नाही जर सिलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर. तर यामध्ये अर्थव्यवस्थेकरिता अगोदर सांगितलं तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे, जीडीपी म्हणजे काय, जीएनपी म्हणजे काय कळालं पाहिजे, ओके, अर्थव्यवस्थेचे प्रकार, अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य. त्यानंतर तुम्हाला अकरावी बारावीचं इतिहास अर्थशास्त्राचं बुक वाचल्यानंतर कोणतंही वाचा, ओल्ड किंवा न्यू मिळालं तरी चालेल. रंजन कोळंबे सरांचं जे जे महत्वाचे टॉपिक आहे, मी ज्या ही बॅच आता स्टार्ट केलेली आहे यामध्ये आता फक्त पुस्तक तुम्हाला देत आहे खतीब सरांचं, पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत वाचण्याची आवश्यकता नाही. जे विद्यार्थी बॅचला जॉईन होणार आहेत त्यांना अगदी परीक्षा विमुख काय काय वाचायचं आहे, कोणते टॉपिक वाचायचे, कोणते सोडून द्यायचे आहे, त्याकरिता फायदा होणार आहे. बॅचचा हाच तुम्हाला सगळ्यात जास्त बेनिफिट राहणार आहे, म्हणजे कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट या ठिकाणी देण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यानंतर आहे राज्यघटनेकरिता, या राज्यघटना आणि पंचायत राज हे दोन्ही विषय एकत्रित आहे. पाच प्रश्न विचारले जातात, म्हणजे तीन प्रश्न राज्यघटना आणि दोन प्रश्न पंचायत राजवरती असतात. तर याकरिता तुम्ही रंजन कोळंबे सरांचं आणि पंचायत राज करिता किशोर लवटे सरांचं बुक रेफर करायचं आहे रेफरन्स बुक म्हणून. नंतर तुम्हाला एमसीक्यू असतील, पीवायक्यू असतील, ते डबल अकॅडमी मध्ये उपलब्ध असणार आहेत वन लाईनर नोट्स, ओके, बारा हजार वन लाईनर नोट्स आहेत. त्यानंतर सामान्य विज्ञान करिता दुसरं काहीच तुम्हाला रेफरन्स बुक यूज करण्याची आवश्यकता नाही. पाचवी ते दहावीचे बुक मधनच जशास तसे प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत, यानंतर सुद्धा येणार आहेत. तलाठी भरती संदर्भात आपण बोलत आहोत.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे चालू घडामोडी, याकरिता बरेच विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या पब्लिकेशनचे बुक रेफर करतात. मी तुम्हाला सजेस्ट करेल की डेली एक न्यूजपेपर कोणताही, यामध्ये लोकसत्ता यूज करू शकता, महाराष्ट्र टाइम्स असेल, ओके, कोणाला इंग्लिश वाचत असेल तर इंडियन एक्सप्रेस असेल, ते डेली न्यूजपेपर रीड करायचा आहे. आणि कोणतंही एक मॅगझिन, त्यापैकी सगळ्यात उत्तम, हे काय आपल्या अकॅडमीचं नाहीये, मार्केटिंगचा विषय नाही, परंतु तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं सांगेल की पृथ्वी परिक्रमा मॅगझिन हे दर महिन्याला नाही तर सहा महिन्याला सुद्धा असतं आणि वर्षाला सुद्धा असतं, परंतु दर महिन्याचं जर तुम्ही मॅगझिन वाचत गेलात तर तुम्हाला मार्क जास्त मिळू शकतात. किंवा सिम्प्लिफाईडचं जर वर्षाचं घेतलं किंवा सहा महिन्याचं घेतलं ते सुद्धा बेटर राहील. तर एवढे विषय तुम्हाला सांगितलेले आहेत, नेमकं काय करायचं आणि काय नाही करायचं. तर याकरिता आपण काय करत आहोत, ज्या विद्यार्थ्यांना खरंच दोनशे पैकी एकशे ऐंशी एकशे नव्वद मार्क मिळवायचे आहेत त्यांच्याकरिता तलाठी भरतीकरिता special mentorship batch, Marathi, English, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमधील सगळे विषय, गणित आणि बुद्धिमत्ता याची बॅच लॉन्च केलेली आहे. या वर्षीकरिता प्रथमतः आपण हा उपक्रम अगोदर सगळ्या पदाकरिता अंगणवाडी असेल, नगर परिषद असेल, सगळ्या एएनएम जीएनएम ची मेंटरशिप घेतोय, परंतु तलाठीकरिता आपण प्रथमतः हा उपक्रम राबवत आहोत. यामध्ये सगळ्या विषयाच्या नोट्स साडेतीन हजार रुपयाचे तुम्हाला घरपोच, मी जे काही सांगितलेले सगळ्या नोट्स घरपोच दिल्या जाणार आहेत. दर आठवड्यामध्ये झूम मीटिंग, दररोज करायच्या अभ्यासाचं वेळापत्रक दिलं जाणार आहे. दहा विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक दिला जाणार आहे तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्याकरिता, झूम मीटिंगच्या माध्यमातून असेल किंवा कॉलिंगवरती असेल. त्यानंतर सगळ्यात महत्वाची जी बाब आहे, तुमचे पेपर सॉल्व्ह करून घेतले जाणार आहेत. अगोदर वेळ दिला जाईल आठ दिवसाचा, आठ दिवसानंतर चार चार टॉपिकवरती तीन पेपर आठवड्यामध्ये घेतले जातील, त्याचे वेगळे लेक्चर अनालिसिस असेल आणि ज्यांनी बॅच जॉईन केली आहे तलाठीची मेंटरशिप त्यांना त्याच विद्यार्थ्यांना हे लेक्चर दिसणार आहेत. तर दिलेला नंबर हा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि अजून काही जर इन्फॉर्मेशन विचारायची असेल तर कॉलवर सुद्धा विचारू शकता. नंबरवर कॉल करा आणि नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, मोठा झालेला आहे तरी सर्वांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. जाता आता सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Okay, thank you.